रुपये आता महिलांच्या खात्यात जमा करायला सुरुवात झालेली आहे. लाभार्थी महिला आहेत त्यांना 3000 रुपये आता खात्यात जमा झाल्याचा मेसेज देखील आलेला आहे. एकाच वेळी 2 हप्ते जमा झालेले आहेत.
मला आज 3000 रुपये हप्ता जमा झाला आहे.
मेसेज आला की तुम्हाला 3000 रुपये क्रेडिट झाले.
3000 रुपये आल्याचा मेसेज त्यांच्या मोबाईलवरती आपल्याला पाहायला मिळतोय.
लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. आज सकाळपासून लाडकी बहीण योजनेच्या 8व्या आणि 9व्या हप्त्याची रक्कम महिलांच्या बँक खात्यांमध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांमध्ये हे पैसे वितरित केले जात आहेत. मात्र हे लक्षात ठेवा की सर्व महिलांना हे हप्ते मिळणार नाहीत. सरकारने 2 निकषांवर आधारित लाखो महिलांना अपात्र ठरवले आहे आणि त्यांची या योजनेतून हकालपट्टी सुरू झाली आहे. तुम्हाला पुढचे हप्ते मिळतील की नाही हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण एक छोटीशी चूकही तुमचा हप्ता बंद करू शकते. आजपासून 3000 रुपये महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. लाभार्थी महिलांना 3000 रुपये खात्यात जमा झाल्याचा मेसेज देखील आलेला आहे. एकाच वेळी 2 हप्ते जमा झालेले आहेत. लाडक्या बहिणींच्या खात्यात डायरेक्ट 3000 रुपये जमा झाले आहेत.
सर्व आमच्या लाडक्या बहिणी आणि बंधूंनो, आत्ताच 10 लाख खात्यांमध्ये या ठिकाणी पैसा जमा करायला बटन दाबली आणि आपण पाहू शकता सगळे मेसेजेस येणं सुरू झालेलं आहे आणि लोकांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे देखील जमा झाले आहेत.
सकाळपासून बहिणींना मेसेजेस यायला सुरुवात झाली आहे. सरकारने निर्णय बदलला आहे. फक्त 8वा हप्ता द्यायचा होता, पण आता 8वा आणि 9वा हप्ता एकत्रित दिला जात आहे. परिपत्रक देखील आले आहे आणि बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मात्र आज फक्त 10 जिल्ह्यांमध्ये आणि 12 बँकांमध्ये हे पैसे वितरित होत आहेत. सर्व बँकांमध्ये पैसे येणार नाहीत. पोस्ट खात्यांमध्ये देखील काही अडचणी आल्या आहेत. स्टेट बँक आणि महाराष्ट्र बँक यामध्ये पैसे हस्तांतरित करताना काही तांत्रिक अडचणी आल्या आहेत. काही महिलांचे पैसे चुकीच्या खात्यात जात आहेत, तर काही महिलांना पैसे काढता येत नाहीत. बँकेची लिस्ट देखील सादर झालेली आहे. राज्य शासनाकडून 10 जिल्हे आणि 12 बँकांची यादी आलेली आहे. हे पैसे फक्त या 12 बँकांमध्ये येणार आहेत. आजचे 10 जिल्हे कोणते आहेत आणि कोणत्या 12 बँका आहेत ते लगेच पहा, कारण पोस्ट खात्यात असलेल्या महिलांना एक मोठा प्रॉब्लेम येत आहे. स्वतः आदितीताई तटकरे यांनी वाटपाचं वेळापत्रक जाहीर केलेलं आहे आणि 8व्या आणि 9व्या हप्त्यासाठी काय नवीन निकष आहेत याची संपूर्ण माहिती त्यांनी दिली आहे. त्यामुळे आदितीताई काय म्हणाले आहेत हे शेवटच्या सेकंदापर्यंत नक्की पहा.
पुन्हा एकदा साधारणपणे पुढच्या 3-4 दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या काही लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेच्या, त्यांच्या खात्यामध्ये थेट जो लाभ आहे, याचा हप्ता आहे तो देण्याची सुरुवात ही केलेली आहे.
मोबाईल फोनमध्ये ते मेसेज आले आहेत. त्यांचे जे बँक अकाउंट आहे त्या बँक अकाउंटमध्ये डीबीटी गव्हर्नमेंट या नावाने हे पैसे आले, 3000 रुपये आले.
मार्चमध्येच फेब्रुवारी आणि मार्चचे हप्ते मिळून एकत्रित 3000 रुपये पात्र महिलांच्या खात्यात जमा होत आहेत. यामागचं कारण असं की मार्चमध्ये राज्याचा अर्थसंकल्प आहे आणि फेब्रुवारीत काही तांत्रिक अडचणींमुळे पैसे वितरित झाले नव्हते.
त्यामुळे आता दोन्ही हप्त्यांची रक्कम एकदमच जमा होत आहे. ही माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिली आहे. तुम्हाला माहिती असेलच की भारताच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी देशाचा अर्थसंकल्प सादर केला आणि त्यातून महाराष्ट्राला हजारो कोटी रुपये मिळाले आहेत. यामुळे लाडकी बहीण योजनेच्या मार्गातला मोठा अडथळा दूर झाला आहे. राज्य सरकारला पैशांची जी कमतरता जाणवत होती ती आता भरून निघाली आहे. त्यामुळे कालपासूनच प्रशासनाने जोरदार कामाला सुरुवात केली आहे आणि सर्व बँकांना लाभार्थ्यांची यादी पाठवली गेली आहे. मात्र एक महत्त्वाची बाब, या यादीतून अनेक बहिणींना वगळण्यात आलं आहे. सर्वांना माहीतच आहे की ज्या बहिणींकडे चारचाकी वाहन आहे त्यांना योजनेतून वगळलं आहे. अशा महिलांची स्वतंत्र यादी अंगणवाडी सेविकांकडे सोपवण्यात आली आहे आणि त्यांच्यामार्फत घरोघरी जाऊन तपासणी सुरू आहे. जर एखाद्या महिलेच्या घरी चारचाकी वाहन आढळलं तर तिला या डबल हप्त्यातून थेट वगळलं जात आहे. पण जर वाहन आढळलं नाही तर त्या महिलेला फेब्रुवारी आणि मार्चचे 3000 रुपये एकत्र मिळत आहेत. महाराष्ट्रात एकूण 36 जिल्हे आहेत. त्यापैकी आज 12 जिल्ह्यांमध्ये पैशांचं वितरण होत आहे. हा पहिला टप्पा आहे. दुसऱ्या टप्प्यात आणखी 12 जिल्ह्यांचा समावेश असेल आणि त्यानंतर उरलेल्या 12 जिल्ह्यांमध्ये वाटप होईल. म्हणजेच 12 अधिक 12 अधिक 12 असे 36 जिल्ह्यांमध्ये फेब्रुवारी आणि मार्च डबल हप्ता वितरित करण्याचा कार्यक्रम ठरला आहे. प्रशासनाला याबाबत स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत. त्यांनी पात्र महिलांची यादी तयार केली आहे आणि ती बँकांकडे पाठवली गेली आहे. सरकारने बँकांना कडक निर्देश दिले आहेत की यादी मिळताच पात्र महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे तात्काळ जमा करावेत, कोणताही उशीर चालणार नाही. याशिवाय बहिणींची एक मोठी मागणी होती की बँकांमध्ये जमा झालेले पैसे काही कारणांमुळे कट केले जाऊ नयेत. उदाहरणार्थ खात्यात कमी बॅलन्स असेल किंवा कर्जाचे हप्ते असतील तर बँका हे पैसे वसूल करतात. आता पुन्हा एकदा बँकांना स्पष्ट सांगण्यात आलं आहे की लाडकी बहीण योजनेच्या पैशांमधून कर्ज, दंड किंवा मिनिमम बॅलन्ससाठी कोणतीही कपात करायची नाही. त्यामुळे आता बहिणींनी काळजी करायचं काहीच कारण नाही. आज सकाळी 11 वाजेपासूनच प्रत्येक पात्र महिलेच्या खात्यात 3000 रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. यात फेब्रुवारी आणि मार्चचा 8वा आणि 9वा हप्ता समाविष्ट आहे. तुम्ही आजच तुमचा बँक बॅलन्स तपासून बघा.
लाडकी बहीण योजना आम्ही गेलो, एक बटन दाबल्यावर 10-10 लाख बहिणींच्या खात्यामध्ये धडाधड पैसे. आता मी सांगितलेलं आज पैसे आले पाहिजे.
कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा होत आहेत त्याची यादी आपण आता पाहणार आहोत. पण त्याआधी या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला 2100 रुपयांची अपेक्षा आहे का? कारण जोपर्यंत तुम्ही कमेंटमध्ये 2100 असं लिहित नाही तोपर्यंत सरकारवर दबाव वाढणार नाही. जितक्या जास्त कमेंट्स येतील तितकं सरकारला कळेल की बहिणींना 2100 रुपये हवे आहेत. मग घाई करा, कमेंटमध्ये 2100 लिहा आणि तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना सुद्धा सांगा की त्यांनी सुद्धा तसं लिहा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, लाडकी बहीण योजनेबरोबरच अनेक नव्या योजना सुरू झाल्या आहेत, त्यांचाही फायदा घ्या. फक्त एकाच योजनेवर अवलंबून राहू नका. या इतर योजनांची माहिती कशी मिळेल? अगदी सोपं आहे. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, ऑलवर क्लिक करा. मग तुम्हाला लाडकी बहीण योजनेबरोबरच मोफत शिलाई मशीन, मुलींसाठी सायकली, सूर्यचूल यांसारख्या गोष्टींची माहिती मिळेल. लाईट बिल नाही, गॅस संपत नाही, मोफत स्वयंपाक होतो. घरावर सोलर पॅनल्स मोफत बसत आहेत. ज्यांचं घर नाही त्यांच्यासाठी घरकुल योजना आहे. स्वतःचं घर बांधायला 3,70,000 रुपये देतं. या सगळ्या योजनांचा लाभ घ्या. आता व्हिडिओ पुढे जाण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाडक्या बहिणींची मागणी अखेर सरकारने मान्य केली आहे. महिलांची प्रतीक्षा संपली आहे. आज ज्या 12 जिल्ह्यांत पैसे जमा झाले त्याची यादी मी मागच्या व्हिडिओत सांगितली आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. उद्या कोणते 12 जिल्हे असतील त्याची यादीही प्रशासनाने जाहीर केली आहे. उद्या सकाळी 7 वाजेपासून महिलांच्या खात्यात 8वा आणि 9वा हप्ता 1500 अधिक 1500 म्हणजे 3000 रुपये जमा होण्यास सुरुवात होईल. आज 12 जिल्हे झाले, उद्या आणखी 12 आणि परवा उरलेले 12 असे 36 जिल्ह्यांमध्ये हे डबल हप्ते वितरित होतील. उद्याच्या 12 जिल्ह्यांची यादी मी आता वाचून सांगते, लक्षपूर्वक ऐका. महाराष्ट्रात 6 विभाग आहेत. अमरावती, छत्रपती संभाजीनगर, कोकण, नागपूर, नाशिक आणि पुणे. प्रत्येक विभागातून 2-2 जिल्हे निवडले आहेत. अमरावती विभागातून सुरुवात करूया. या विभागात अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम हे 5 जिल्हे आहेत. त्यातून यवतमाळ आणि वाशिममध्ये उद्या पैसे जमा होतील. सरकारने हे अधिकृतपणे जाहीर केलं आहे. जिथे कमी अर्ज आले असे छोटे जिल्हे आधी घेतले आहेत. पुढे छत्रपती संभाजीनगर विभाग म्हणजे मराठवाड्यात 8 जिल्हे आहेत. छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली आणि नांदेड. यातून हिंगोली आणि परभणी उद्यासाठी निवडले आहेत. कोकण विभागात 7 जिल्हे आहेत. मुंबई शहर, मुंबई उपनगर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे. यातून रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये उद्या पैसे येतील. नागपूर विभागात एकूण 6 जिल्हे आहेत. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली. यापैकी चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यात उद्या पैसे जमा होणार आहेत. याबरोबरच नाशिक आणि पुणे विभागातील काही जिल्ह्यांना देखील पैसे मिळणार आहेत. पण